नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Joyful Journey with वंदितामध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत करत आहे. तर अबुधाबीमध्ये कुठे नवीन रेस्टॉरंट निघालं छोटं मोठं, तर मी तिकडे हजर असते मी तुमच्यासाठी. तर आमच्या एरियामध्ये ना एक छोटंसं रेस्टॉरंट ओपन झालं आहे, देसी कढाई नावाचं, मुसाफाला शाबिया 9ला. तर माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींनी सांगितलं जाऊन तिथे Video कर. सो आज मी तिकडे टेस्ट करायला आली आहे की टेस्ट कशी आहे. सो चला तुम्ही पण चला माझ्यासोबत आणि बघूया आता इथे आपल्याला काय काय मिळतं ते. चला. वडापाव आलेला आहे, दोन्ही चटण्यांबरोबर वडापाव दिला त्यांनी, मेन चटणी आणि गोड चटणी. टेस्ट करून बघते कसं आहे ते. पण वडापावची साईज पण मोठी आहे, व्यवस्थित आहे. वडापाव प्रॉपर आपला मुंबई स्टाईल नाही आहे, पण टेस्ट चांगली आहे. इथे खूप साऱ्या ना ऑफर पण चालू आहेत त्यांच्या, अनलिमिटेड थालीची पण ऑफर चालू आहे. भेळची देण्याची स्टाईल बघा, आईस्क्रीमच्या कोनमध्ये त्यांनी नॉर्थ इंडियन स्टाईल भेळ दिलेली आहे. तर टेस्ट करून बघूया. आरबी टेस्ट करून सांगेल, मी टेस्ट करून सांगते. हे कोनमध्ये दिले त्यांनी वेगळ्या स्टाईलमध्ये, पण ह्याच्यामध्ये ना कुरमुरे कमी आहेत आणि शेव, पापडी, बाकीचे जास्त हिरवी चटणी आहे. चांगले आहेत. देते तुम्हाला नॉर्थ इंडियन स्टाईल भेळ आहे, चांगली आहे, पण वेगळं काहीतरी आहे, छान आहे. आता आम्ही हे ना सॅफ्रॉन चिकन टिक्का मागवलं आहे, दिसतंय ते खूप यमी, हे बघा. आणि त्यांच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये ना या स्टार्टरमध्ये 4च पीस येतात. तो आता मी टेस्ट करून बघते. सॅफ्रॉन चिकन टिक्का याला का नाव आहे मला माहिती नाही, पण मी टेस्ट करून बघते. दिसते ते टेस्ट हे खूप खूप छान आहे. चिकन खूप छान शिजलं आहे, मसाले खूप मुरले, पण त्याच्यामध्ये मला सॅफ्रॉनचं काही असं वेगळा फ्लेवर येत नाही आहे, पण छान आहे, टेस्टला खूप छान आहे, मसाले खूप छान मुरले. ही मी थाली मागवली, याच्यामध्ये ना एक पनीरची भाजी आले, चिकन टिक्का आलं आहे आणि रोटी आणि सलाड, ह्याच्याबरोबर राईस पण येणार आहे तो म्हणाला. रोटी गरम गरम आहे, थाली टेस्ट करून बघूया. पनीर, एक पनीरची भाजी आली, चिकन थाली आहे, पण ते लोकं म्हणतात की एक आम्ही भाजी देतो. असं स्पायसी नाही आहे, मध्ये मध्ये मिरचीचा झणका येतोय, पण छान आहे. पनीर पण फ्रेश आहे, छान आहे. चिकनची ग्रेव्ही, त्याच्यामध्ये ना लसूण आल्याचा खूप छान फ्लेवर आहे. टोमॅटो कांद्याची ग्रेव्ही आहे आणि लसूणचं आणि आल्याचा ना खूप छान फ्लेवर होतो. खूप मस्त आहे. मला ह्याच्यापेक्षा जास्त हे आवडलं चिकनचं, खूप मस्त आहे. आता हा आम्ही मागवला आहे चिकन टिक्का मसाला. कलर तर ना तर खूप छान वाटतोय. बघूया टेस्ट करून कसा लागतोय. चिकन टिक्का मसाला रोटी गरम गरम टेस्ट करून बघते. त्याला एक ना छान स्मोक इफेक्ट येतोय. ती टेस्ट पुढे त्याच्या आतमध्ये मुरले. टेस्ट वाईज बोलायला तर खूप छान लागते, खरंच खूप छान टेस्ट आहे. जास्त तिखट नाही आहे, मुलं पण खाऊ शकतात. सो आल्यावर ह्या डिश तुम्ही ऑर्डर करू शकता, छान आहेत, म्हणजे मुलं पण खाऊ शकतात. थालीमध्ये प्लेन राईस येतो, पण त्यांनी आम्हाला बिर्याणी राईस दिले. आता टेस्ट करून बघते. हा नुसतं खूप छान लागतोय, फ्लेवर खूप छान आहे. मी ग्रेव्हीबरोबर खाणार आहे, पण म्हटलं मला गरम गरम असं खावंसं वाटलं होतं. छान फ्लेवर आहे. आता फालुदा मागवले, फालुदा. आणि फालुदामध्ये बरंच काय काय टाकले त्यांनी.
तुझ्या शिकू कसं घालायचं?
मस्त, फुल रिच आहे, खूप छान आहे फालुदा. आणि दिलाय बघा कशामध्ये, ग्लासमध्ये नाही दिलंय. आरबीने काय घेतले बघा, गोळा. बर्फाचा गोळा हा आपला वीक पॉईंट आहे आणि समर सीझनमध्ये तर काय विचारूच. चला, आमचं छान जेवण झालेलं आहे आणि वेगळी टेस्ट आहे. म्हणजे आपलं ना इथे ना साऊथ इंडियन फ्लेवर असतो तो प्रत्येकालाच आवडत नाही, पण इथे ना हा नॉर्थ इंडियन फ्लेवर आहे, तर खरंच टेस्ट छान आहे. आणि टिका वगैरे स्टार्टर आयटम तर खूप छान, ग्रेव्ही पण छान आहे. तर तुम्ही येऊ शकता. आणि आता ती लोकं ना बऱ्याच त्यांनी ऑफर लावले प्रत्येक दिवशी, जसं की ट्यूजडेला अनलिमिटेड व्हेज थाली वगैरे आहे. तर तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला कळेल की प्रत्येक दिवशी काय काय ऑफर आहे. ते होम डिलिव्हरी पण करतात. तर रेस्टॉरंट छोटं आहे पण टेस्ट छान आहे. रेस्टॉरंट आहे ना, जे साबिया 9मध्ये राहतात, 10मध्ये राहतात, त्यांच्यासाठी सांगते की रेस्टॉरंट टायगर जिमच्या अगदी जवळ आहे, सफीरपासून पण जवळ आहे. तर नक्की एकदा व्हिजिट करा. आणि आता ते लोक चायनीज वगैरे पण हळू, नवीन रेस्टॉरंट आहे ना, तर चायनीज वगैरे बाकी सर्व करत आहेत. सो नक्की एकदा व्हिजिट करा. आणि हॉटेलचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, सो चेक करा. कारण मला खूप जण विचारतात, म्हणजे तर तो ॲड्रेसच सांगत नाही. ॲड्रेस ना प्रत्येक ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असतो. आणि हे ह्या हॉटेलचे ओनर आहेत मिस्टर विनोद. तर ते थोडंसं हॉटेलबद्दल सांगतील. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता ते म्हणजे इथे नवीनच आहे रेस्टॉरंट, तर तुमच्या माणसांना सांगा की हॉटेलमध्ये यायला. तर म्हटलं तुम्हीच आमच्या माणसांना इन्व्हाइट करा.
तो आप बोलो अभी अपना होटल का क्या स्पेशलिटी है वो सब बोलो.
नमस्ते। <laughs> जी नमस्ते, कभी भी आइए आप यहाँ पे, बहुत सारी चीज़ें ऐसी मिलेंगी आपको जो फाइव स्टार होटलों में मिलती है और यहीं पे मिलेगी। जैसे लोकल मार्केट का भी मिलेगा, ठीक है, एज वेल एज आपको फाइव स्टार होटलों का भी खाना मिलेगा, जो कि मेरे ख्याल से साबिया 9, इवन पूरे साबिया में, पूरे MBZ में आपको कहीं नहीं मिलेगा। तो प्लीज़ विजिट कीजिए। और होम डिलीवरी भी है, हाँ, स्माइल में भी है हमारा और नून में भी है।
होम डिलीवरी है?
तो कभी भी ऑर्डर कीजिए और it's very reasonable price to be honest. Okay, and the taste wise awesome.
हाँ, price reasonable है
<laughs> Thank you.
और नया ब्रांच अभी ओपन होने वाला है.
हाँ, एक और चीज़ है, नया ब्रांच अभी ओपन होने वाला है दलमा मॉल में, फूड कोर्ट में, तो वहाँ पे थोड़ा जगह ज़्यादा रहेगी, तो आप ज़्यादा आना चाहते हो तो ज़्यादा आइए, ठीक है, और इंजॉय कीजिए। Thank you so much.
Thank you so much.
Thank you so much for visiting.
<laughs>
Thank you.
Restaurant छोटं आहे, जागा कमी आहे, पण टेस्ट छान आहे आणि बसायला आपण व्यवस्थित बसू शकतो. एक दोन तीन फॅमिली आपण तर व्यवस्थित इथे बसू शकतो आणि त्याचा स्टाफ पण खूप छान आहे.